माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी सोयगाव येथे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांशी घेतली आढावा बैठक. आज दिनांक अकरा मे संध्याकाळी पाच वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सोयगाव येथे आमदार अब्दुल सत्तार यांनी आगामी खरीप हंगामातील बियाणे, खते, कीटकनाशके आदी निविष्ठा व सर्वत्र उपलब्ध राहतील या दृष्टीने काटेकोर नियोजन करावे, तसेच गुणनियंत्रण विभागाचे दक्ष राहून बोगस बियाणे, खताची विक्री होणार नाही याबाबतची दक्षता घ्यावी, असे खते व लिंकिंगची सक्ती करणाऱ्यांवर कारवाई करावे, असे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी आज सोयगाव येथे दिले आहे. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे अचूक पंचनामे करून तातडीने शासनाचा अहवाल सादर करावा, अशा सूचनाही यावेळेस त्यांनी दिल्या. आमदार अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली आज सोयगाव येथील कोविड सेंटर येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय खरीप हंगामपूर्वी नियोजन आढावा बैठक पार पडले. सिल्लोड आणि सोयगाव येथे झालेल्या बैठकीस उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, उपविभागीय कृषी अधिकारी सुभाष आगाव, तहसीलदार संजय भोसले, तसेच नायब तहसीलदार संभाजी देशमुख सोयगाव, पुरवठा नायब तहसीलदार काकासाहेब साबळे सोयगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेशकुमार कोले सिल्लोड शहर ठाणे पोलीस निरीक्षक शेषराव उदार, सोयगावचे पी एस I Gajanan Arkekar, गट विकास अधिकारी दादाराव आयरे, सिल्लोड तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर बर्दे, सोयगाव तालुका कृषी अधिकारी रमेश गुंडुले, पंचायत समिती तालुका कृषी अधिकारी संतोष भालेराव याच्यासह शिवसेना उपजिल्हा प्रभाकर काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संदीप राऊत, संचालक श्रीरंग पाटील साळवे, दारासिंग चव्हाण आदींची यावेळेस उपस्थिती होती.